श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, जे काही तुला हवे आहे त्याचा पाठलाग करू नकोस. कधीही कुणाजवळ खूप काही आपले रडगाणे रडू नकोस, कारण लोक फक्त मजा पाहतात आणि तुला खाली पाहू इच्छितात. तुम्ही जर स्वामी भक्त आहात आणि या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहात, तर तुमची ऊर्जा वाढवणारा हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. याला चुकूनही दुर्लक्षित करू नका. तुमच्या आयुष्यात जे काही परिवर्तन घडत आहे ते देवाच्या इच्छेने घडत आहे. परमेश्वर नक्कीच तुम्हाला ती मदत पुरवतील ज्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात, परमेश्वराकडे प्रार्थना करत आहात. परमेश्वर तुमच्या स्वप्नांना अनुसरून तुम्हाला आशीर्वाद प्रदान करत आहेत. देव म्हणतात, बाळा, सकारात्मक विचार ठेव. कधीही मनातून नकारात्मक विचार नाहीसे करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. तुझी ऊर्जा वाढवल्या जात आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या आयुष्यात अशी वेळ येईल जेव्हा काही लोकांना त्यांनी तुम्हाला काही चुकीचे वागवले आहे, तर त्या चुकांसाठी मन मोकळे ठेवा आणि त्यांच्या चुकांना क्षमा करा, कारण ते आता मनातून अपराधीपणा च्या भावनेने ग्रस्त आहेत. त्यांना माहीत आहे त्यांनी काही चुका केल्या आहेत, कुणाचा अपमान केला आहे, कुणाला खाली दाखवले आहे. ते आता पश्चातापाने परिपूर्ण आहेत. देव म्हणतात, बाळा, तू ज्या काही चिंता करत आहेस त्यातून दूर नेणारा आशीर्वाद मी तुला देत आहे. मी जर आकाश आणि पृथ्वी. परमेश्वर सांगतात, पाठलाग करू नका, भीक मागू नका, ताण देऊ नका, निराश होऊ नका, प्रयत्न करणे सोडू नका, आराम करा, कारण योग्य वेळेवर तुमच्या दिशेने जे काही येईल ते सर्वोत्तम असेल. तुमचे जीवन सुखाने, आनंदाने परिपूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. तुम्ही जरी काही इच्छा केल्या आहेत, पण त्या इच्छांना योग्य वेळ लागेल. त्या पूर्ण होण्यासाठी जो काही कालावधी लागत आहे तेव्हा त्यासाठी निश्चिंत राहा. सर्व काही तुमच्या बाजूने घडत आहे. देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे याचा अनुभव तुम्ही घ्याल. तुम्ही सुखी जीवन जगत आहात आणि अत्यंत शुभ आणि ऊर्जादायक जीवन तुम्ही जगत आहात.
जर तुम्ही सहमत असाल तर होय म्हणा, कारण देवाचा आशीर्वाद निरंतर तुमच्यावर आहे आणि तुमच्यातील ते संघर्षही समाप्त केल्या जात आहेत. देव म्हणतात, बाळा, तुम्ही मागत असलेले सर्व काही इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही आता निश्चिंत असावे. मी तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करणार आहे. तुम्ही जे काही आकर्षित करू इच्छिता त्यासाठी आकर्षणाचा कायदा वापरून प्रगट करण्यासाठी प्रत्येक दिवशी आपल्या अपेक्षा देवाजवळ सांगा आणि त्यासाठी प्रार्थना करा. सर्व काही स्पष्ट चिन्ह आहे की तुम्ही निस्वार्थ प्रेम करता आणि उच्च शक्तीद्वारे दैवी मार्गदर्शन केले जात आहे. देवदूत सतत तुमच्यावर लक्ष ठेवून असतात आणि तुमची सर्व स्वप्ने सत्यात उतरवतात. परमेश्वर सांगत आहेत, आपल्या स्वप्नांचे अनुसरण करा. तुम्ही फक्त प्रयत्न केल्यावर तुम्हाला पाहिजे ते बनवू शकता. सकारात्मक विचार करा. मनातून जे काही बदल घडत आहेत ते स्वीकार करण्याची तयारी ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्या देवावर अधिक विश्वास दाखवा. हार मानू नका, कारण तुमच्या दिशेने येणारे आशीर्वाद हे तुम्हाला परिपूर्ण करत आहेत. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीशी बोलताना आनंदित असताना, प्रफुल्लित असताना, मग त्याचप्रमाणे तुम्ही देवाला तुमच्या समस्या सांगताना देवाला आपले माना. देवासमोर सर्व काही आपल्या मनातील उघडे करा आणि देव तुम्हाला त्यावर मार्ग देतील. सध्या तुमचे शत्रू काय करत आहेत यावर जास्त लक्ष केंद्रित करू नका. आजचा हा संदेश दिव्य आहे, पवित्र आहे आणि दैवी ऊर्जेने परिपूर्ण आहे. तुम्ही भाग्यशाली आहात की हा संदेश ऐकत आहात. तुम्ही हा संदेश ऐकत असताना तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात दिल्या जात आहेत. तुमच्या वेदना दुःखहरण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. अनेक समस्या आहेत, पण त्यावर उपाय देखील सापडून तुम्ही ते सर्व काही संघर्ष संपवू शकता. तेव्हा देवाच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवा. अनेक समस्येतून तुम्हाला बाहेर पडण्याचा मार्ग देव दाखवत आहेत.
जर तुम्ही विश्वासाने पुढे याल, नामस्मरण कराल आणि विश्वासाने देवाचे चिंतन ध्यान कराल तेव्हा तुम्हाला ते मार्ग दिसू लागतील. देवाचे मार्ग अगदी सोपे आणि सहज आहेत. देव म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. घाबरू नकोस, कारण या काही नकारात्मक ऊर्जा तुझ्यापर्यंत येत आहेत त्या सर्व काही नष्ट केल्या जाणार आहेत. देवाचा दिव्य आणि पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होईल. ऐकणारे हृदय, मन पवित्र होईल आणि तुमच्यात ती सकारात्मकता निर्माण होऊ लागेल जी देव तुम्हाला देऊ इच्छितात. तुमचे विचार बदलतील, तुमच्या विचारात सकारात्मकता येऊ लागेल. तुम्ही योग्य दिशेने पाऊल टाकून पुढे जाल. तुमच्या समस्या हरण होतील आणि तुम्ही वेदनेतून, दुःखातून बाहेर पडू लागाल. देव म्हणतात, बाळा, ज्या काही तुझ्या पैशासंबंधीच्या काळज्या आहेत त्या सर्व काही नष्ट करणारे आशीर्वाद येत आहेत. मी तुमच्या पैशासंबंधीचे सर्व प्रश्न मार्गी लावणार आहे. त्यावर तुम्ही जास्त चिंता करणे योग्य नाही. योग्य वेळ आल्यावर तुम्हाला ते आर्थिक स्थैर्यही प्राप्त होणार आहे. तुमची ऊर्जा यासाठीच वाढवल्या जात आहे की तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यात तुम्हाला मोठे यश, मोठी श्रीमंती प्राप्त होईल. मोठे यश प्राप्त केल्यामुळे तुम्ही तुमच्या वेदना, दुःख हरण होताना अनुभव कराल. तुम्ही इतका पैसा कमवाल की तुम्ही तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या नष्ट करू शकाल. देव तुमची ऊर्जा वाढवत आहेत. जर तुमच्या ऊर्जेत काही नकारात्मक विचार येत असतील तर आता या क्षणाला देवाचे स्मरण करा. काही क्षणात, काही काळात तुम्ही पाहाल की तुमची ऊर्जा वाढून तुम्ही ते सकारात्मक विचार करत आहात, त्या योग्य दिशेवर चालत आहात जिथून तुम्हाला अधिक पैसा आकर्षित करता येईल आणि त्यामुळे तुम्ही अधिक सुखी, संपन्न जीवन जगू शकाल. देव म्हणतात, मला माहीत आहे की या भूतलावर जगत असताना प्रत्येकाला काही ना काही आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. पण कधीकधी काही काळ असा असतो की तुमची उन्नती, तुमची प्रगती इतकी वेगवान गतीने होत असते की कधीकधी तुम्ही आश्चर्याने परिपूर्ण होता. तेव्हा समजून जा की माझा आशीर्वाद तुमच्यासाठी आला आहे. माझा आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करत आहे.
मी आज तुम्हाला तुमच्या आर्थिक समस्येसाठी आशीर्वाद देऊ इच्छितो की पुढील काळ जो तुमच्यासाठी भरभराटीने भरून येणारा असेल. तुमच्या आयुष्यातील पैशाबद्दलच्या खूप काही समस्या संपून जाऊन त्या जागी तुम्ही आर्थिक स्थैर्य प्राप्त कराल. नवनवीन संधी तुमच्या मार्गाने येऊ लागतील, तुम्हाला दिसू लागतील. तुम्ही मागील काळात जितका काही पश्चाताप केला आहे त्यापेक्षा आता तुम्ही अधिक वेगवान गतीने पुढे जाल. तुम्ही आजचा दिवस नोंदवून घेऊ शकता की या दिवसांमध्ये तुम्ही आता इतकी वेगवान प्रगती करणार आहात की तुमच्या स्वप्नांच्याही पलीकडे तुम्ही काहीतरी अधिक प्राप्त करत आहात. जर तुमची ऊर्जा वाढवावी, हे आशीर्वाद, वेगवान प्रगती सर्व काही तुम्ही इच्छित आहात तर आत्ताच होय स्वामी, मी आशीर्वाद स्वीकार करण्यास सज्ज आहे असे टाईप करा. देव तेव्हाच तुमची मदत करू शकतात जेव्हा तुम्ही त्या दिशेने कार्य करता. तुमच्या अपेक्षा पूर्ण होणार आहेत. अधिक काळात तुम्ही अपेक्षेपेक्षाही अधिक मिळवाल. या दिवसांमध्ये तुम्ही त्या नात्यांना आकर्षित करत आहात जे तुमच्यासाठी योग्य आहे, जे तुमच्यासाठी प्रेमाचे संबंध तयार करणारे असेल, ज्यांच्या कुणाच्या इच्छा आहेत की त्यांच्यासोबत शुभ घडावे, शुभ आशीर्वाद प्राप्त व्हावे, तर या संदेशाला एक लाईक करा. तुम्ही तुमच्या प्रियजनांना हा संदेश शेअर करायला विसरू नका. तुमची ऊर्जा वाढेल. तुम्ही अधिक सुख, संपन्नता, आरोग्य, आनंदाची प्राप्ती कराल. कधीकधी तुम्हाला असे वाटते की काही नकारात्मक माझ्या घरात, माझ्या आयुष्यात शिरले आहे, त्यामुळे तुम्ही खूप काही नकारात्मक विचार करू लागता. त्यावेळेस माझे स्मरण करा, नामस्मरण करा. त्यामुळे तुम्ही ते आकर्षित कराल जे तुमच्यासाठी शुभ, अत्यंत शुभ ठरेल. तुम्हाला मार्ग दिसू लागतील. तुम्ही त्या मार्गावर चाललात की तुम्ही अपेक्षेप्रमाणे यशही प्राप्त कराल. तुमच्या समस्या संपू लागतील. जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास आहे तर होय म्हणून टाईप करा. देव महान आहे असे टाईप करा. देव तुमची शक्ती वाढवत आहेत आणि तुमच्या खूप काही कमतरता नष्ट करत आहेत. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहेत आणि तुम्ही शक्तीने परिपूर्ण होत आहात. स्वामी शक्तीमुळे तुम्ही दिव्य तेजस्वी बालक ठरत आहात. तुमच्या जीवनात अंधकार नष्ट केल्या जात आहे.
पुढील काळात तुम्ही पाहाल की अपेक्षेप्रमाणे तुम्ही यश प्राप्त केले आहे. तुम्ही आनंदी व्हाल आणि काही आनंदाच्या बातम्याही तुम्हाला लवकरच प्राप्त होतील. कुणाचा कालावधी ते 24 तासात मिळण्याचा असेल तर कुणाचा 48 तासात असेल. तुम्ही जितके चांगले कर्म कराल तितकेच तुम्ही चांगले आकर्षित कराल. स्वामी शक्तीवर नितांत विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही समस्यांचे निराकरण तुम्हाला देवत, तुमच्यासाठी सुख, संपन्नता आणि वैभव देवत. स्वामी माऊली तुमच्या समस्या नष्ट करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. स्वामी माऊलीचा हा संदेश जे कोणी जिथे कुठे ऐकत आहेत त्यांच्या सर्व काही ऊर्जा सकारात्मक हो, त्यांच्या विचार सकारात्मक हो आणि त्यांच्या आयुष्यात वारंवार चमत्कार होत. देव त्यांच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्याने परिपूर्ण करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.